सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त असे जाळीदार तसेच पौष्टिक आप्पे आपण आज बनवणार आहोत. इथे खूप साऱ्या डाळींचा वापर करून आप्पे आपण बनवणार आहोत, त्यामुळं मुलांना डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी हा पौष्टिक असा एक पर्याय आहे. एकदम चवदार होतात हे आप्पे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आप्पे बनवण्यासाठी 1.5 वाटी राशनचा तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि अर्धी वाटी मसुरीची आणि मुगाची डाळ आपण घेणार आहोत. इथे सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही तांदूळ आणि डाळीचं प्रमाण घेतलं तर तुमचे आप्पे पण 100% कुरकुरीत आणि जाळीदार होतील. तांदूळ आणि डाळी आपण 4 ते 5 वेळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ आणि तांदूळ इथे मी 4 ते 5 वेळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता डाळ आणि तांदूळ बुडेल एवढं पाणी यामध्ये घालायचं. डाळ तांदूळ 7 ते 8 तासासाठी आपण भिजत ठेवणार आहोत. 8 तासानंतर डाळ तांदूळ आपली छान भिजलेली आहे. यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एका टाईमला जेवढी डाळ तांदूळ बसेल तेवढी घालायची आणि थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. पाणी जास्त घालायचं नाही. आप्प्यासाठी जे आपण बॅटर बनवतो ते थोडं घट्ट असते आणि इडलीसाठी आपण जे बॅटर बनवतो ते थोडं पातळ असते, त्यामुळं पाणी थोडं बेताने घालायचं. डाळ तांदूळ छान अशा प्रकारे मिक्सरला आपण बारीक करून घेतलेलं आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये हे डाळ तांदूळाचं पीठ आपण काढून घेणार आहोत. आता जरी हे बॅटर तुम्हाला थोडं घट्ट वाटत असलं तरी आपण यामध्ये नंतर पाणी घालणार आहोत. सेम अशाच प्रकारे दुसरी बॅच पण मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लासपेक्षा थोडं कमी मी पाणी घालून घेतलेलं आणि हे आता मिक्सरला काही सेकंद आपण फिरून घेणार आहोत. हे पाणी आपण बॅटरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि आता हे बॅटर एका डायरेक्शनमध्ये 10 मिनिट छान फिरून घ्यायचं. ही सगळ्यात इम्पॉर्टंट स्टेप आहे. असं केल्यामुळं आप्पे छान जाळीदार होतात आणि पीठ पण छान फर्मेंट होते. परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता हे पीठ आपण रात्रभर फर्मेंटेशनसाठी ठेवणार आहोत. 10 ते 12 तास छान फर्मेंट करून घ्यायचं. आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, बघू शकता तुम्ही बॅटर आपलं छान फर्मेंट झालेलं आहे. डाळ तांदूळ जेव्हा आपण भिजत घातली होती तेव्हा आपण यामध्ये मेथीदाणे पण घातलेले नाही, तरीसुद्धा मस्त बॅटर आपलं फर्मेंट झालेलं आहे. इथे सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही डाळ तांदळाचं प्रमाण घेतलं तर तुमचं पण बॅटर छान असं फर्मेंट होईल आणि पहिल्या प्रयत्नामध्येच तुमचे आप्पे छान जाळीदार आणि कुरकुरीत होणार. जेवढे तुम्हाला आप्पे बनवायचे आहे तेवढं बॅटर एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आणि उरलेलं बॅटर तुम्ही 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता.
बॅटर छान एका डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचं आणि आता यामध्ये थोडं पाणी आपण घालणार आहोत. बॅटर थोडं घट्ट वाटत होतं, त्यामुळं मी यामध्ये थोडं पाणी ॲड केलं आणि एका डायरेक्शनला आपण हे फिरवून घेणार आहोत. परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये अजून थोडं पाणी ॲड करू शकता, पण माझ्या मते तरी ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता या बॅटरमध्ये घालण्यासाठी आपण एक तडका बनवणार आहोत. गरम तेलामध्ये मोहरी घालायची, थोडं जिरं घालायचं, 2 ते 3 मिरच्या मी मिक्सरला बारीक करून घेतल्या होत्या, त्याची पेस्ट यामध्ये घालायची. हा तडका बॅटरमध्ये घालून घ्यायचा. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये बारीक चिरून भाज्या पण घालू शकता. गरम तेलामध्ये मोहरी, जिरं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घातल्यामुळं आप्पे मस्त चवदार होतात. दुसऱ्या बाजूला आप्पे पात्र थोडं तेल घालून मी छान गरम करून घेतलेलं. बॅटर घालून घ्यायचं. यावर झाकण ठेवायचं आणि खालची बाजू छान कुरकुरीत होईपर्यंत 2 मिनिट भाजून घ्यायची. आप्पे छान टम्म फुगलेले आहे. आता दुसरी बाजू पण आपण छान अशाच प्रकारे भाजून घेणार आहोत. हवं असल्यास तुम्ही यावर थोडं तेल पण घालू शकता, पण मी तेलाचा वापर थोडा कमीच केलेला आहे. सगळे आप्पे छान पलटी करून घ्यायचे आणि झाकण ठेवून खालची बाजू पण कुरकुरीत अशी भाजून घ्यायची. खालची बाजू पण आपण 2 ते 3 मिनिट छान भाजून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, आप्याला मस्त असा कलर आलेला आहे. पौष्टिक आणि जाळीदार आप्पे आपले तयार झालेले आहे. हे आप्पे तुम्ही ओल्या नारळाच्या चटणीबरोबर किंवा सांबारबरोबर खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण कराल. Thank you for watching.